तर चला आता आम्ही तोर सव जाऊ आणि तोरण्या शेंगा तोडी लेऊ, भाजीला ली जाना पडेल ना. आता मानी बायकोडी तोडी राहिनी शेंगा, होय पटपट तोडली आणि हरभरा आणि भाजी तोडायला जा बरं का. तर मित्र म्हणजे आमच्या तोरण्या शेंगा बी तोडा घ्यात. आणि हे देखा आपली तोर, हे देखा आपली आयुर्वेदिक भाजी हरभरानी एकदम प्युअर. नमस्कार मित्र मंडळी, जय आदिवासी. तर आज आम्ही चाललो घर, कारण की आमना आठ पंधरा दिवस होईल जायचं नाही, तर घरना काम केवढा होईना काय होई ते करता खूप देखानी इच्छा फरशी कितली बसनी कंप्लीट होईनी का नाही होईनी अशा. तर चला बरं पटकन निघू आणि तुम्ही बी देखा आपला घरना कितला का होईना तिथं निघ जात आहे.
कांदा देखा
तर चला आता तयारी बियारी होई आता गाडी बिडी काढली, आपला आपली टू व्हीलर जाऊ. तर चला आम्ही बाईने बी डोकटालीस तयारी होई गई. आता आम्ही वनाव दवेल मग आता आठ नाश्ता बिष्टा लिहिले जा आमना दक्षुशाला. तर चला आता रसमलाई खायले मस्त. तर रसमलाई अजून खायले तर खाय देखू बरं कसं काय लागत उपास होतं. तर हे देखा आपली रसमलाई, तर चला खाय देखू. हा हा एकच नंबर आहे. तरी मित्रमंडळी नाश्ता बी लिहिली दा आणि नाश्ता बी करली दा. तर आता निघा मग बाग बाग. तरी मित्रमंडळी आता पोचणार आम्ही आता वावर मग गाडी लाई दी साईडला आणि आता आई निघणी रस्ता तरी बाग बाग. आता आईला लागी गॅस जड, तर आता मला उचलायला राहिनी. तर आता माफ डोपटा दी दी आणि ती आता रिकामी चालीन बाग बाग. तर चला आता.
ती नुसती शेलबी राहील.
आणि आमनी समोर हिर आणि आमना बा अशी काहीतरी टाकी राहणार ते मग आता सारावड राहणार. तर आमना बा अशी पुरा गाणा लायसी चालू कार्यक्रम. काय टाकाल भाऊ? लसूण लावला. तर आता हे मग लसूण लावायला करता आमना भाऊशी. तर हे बठा सारा बिरा वडा घ्यात. तर अशा पद्धतीनं आमना काम चालू अठ. आणि आयाकडं घर काय. तर चला आता आम्ही आया जायचं.
आते फिर
तर आता आपला घर पै घ्याव. आया काय करायनी काय माहिती. तर आया गहू पाकडी राहिनी अठ साफसफाई. तर आया आता पुऱ्या बनणार कर आम्ही येलो म्हणे. चला मग आता नाश्ता बिष्टा करले आया का तो तर तिने तपकीर लावा नाही नाश्ता करले नाव कटलेस खायले. तरी मित्रमंडळी मस्त आम्ही वावरमच घर बांधिली दा आणि आता आम्ही वावरमच राहूस. घर काय जवाना नाही गावला, कारण की लोक भलता चुला काय खरा नाही. अहो अशा अहो तशा अहो अमुक अहो डमुक, तर नुसता चुकल्या राहणार चुकल्या राह राहता. त्यांपेक्षा आपला आपला वावरमा राहावाना निवांत, आपला परिवार आपला कुटुंब आणि आपली स्वतः मस्त चार पाचच लोक, नो टेन्शन. तर चला तुम्हाला घर देखाडू. समोर निदेक शांत अवश्य आपला घर.
आता आमना बराच काम होई गया. या देखा फरशा बसाडाय ग्यात मस्त पायऱ्या साला आणि अवश्या समोर ढोलपुरी लायल आमनी या बीम साला वगैरे. आणि दोन्ही साईडला कुंडे या फुला लावाला. तर आमनी समोर खिडकी अशा प्रकारे ढोलपुरी लायल आणि वठ आमना मजार एंट्री दरवाजा. आणि जेवण करा भूक लागायला माझन्या. तर इथे काय अशी फरशी बसाडेल बटा फुलाच फुला बटेकडं एकदम मस्त. म्हणजे वावर मला आणि गोट नाही. आणि अंगली साईडला देशांत मस्तपैकी किचन देखा समोर किचन आहे एकदम मस्त पण आडेल. आणि अंग पूर्ण फरशी लाई दिला आम्ही. आणि किचन बी देशान मस्त डिझाईन अशी बॉर्डर आणि या साईडला बी मस्त डिझाईन काढेल अशा प्रकारे. तर महाराजा किचन सांगता येईल, महाराजा किचन पण आणली दावा आम्ही मस्तपैकी एकदम. आणि देखशा ना आम्ही वायर काढले आहे. हय वायर का का साठी बरं सांगू का? अठ मजार फरशी म्हणे वायर लय ठसा अशा आम्ही लाईटिंग लावूस मस्तपैकी आहे पट्टी आणि मस्त चमकीन चम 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 किचन सुद्धा एकदम चमकीन. आणि समोर भांडा अहो मस्त बशा बिशा दवाला आणि शेंगा टाकेल तठ कोपऱ्यात. आणि नळ मस्त एकदम अनतंग फिरीजा दोन्ही साईड कॉक. तर हा पद्धत ना अशा आमना किचन. तर तुम्हाला पटना का नाही लाईक नक्की करा. आणि अंग देख शांत अंग बेडरूम आमना स्पेशल. अहो देखा अशा प्रकारे अंग बेडरूम अंग दुसरी फरशी बसाडेल आमनी. तर बऱ्यापैकी काम होई गया. आणि आता या शेंगा बापी राहिनी तर तरी बराच काम बाकी आहे अजून. तर तो सांगता ना ताजमहलला म्हणून वीस वर्ष लागला तशी आमना घरनी गोष्ट कोरोना म्हणा चालू होता आता पाच सहा वर्ष होई चाललात. तर आमना टोटल खिडक्या बिडक्या सारा फरशा बसाडे जायलं. तर आता तुम्हाला जिना देखाडू आणि वावर मी इथला भारी वाट राहिना ना आता काम होई राहिना तशा तशा आनंद वाट राहिना मस्त. तर आता तुम्हाला जिना देखाडू आणि दरवाजा आणि बाजूला जिना मस्त हे देखा अशा प्रकारे आमना जिना फरशा बसाडेल. तर अशा आम्ही जिना बनाडणार मस्त वर चढाना अशा अशा पद्धतीनं आमना जिना हट. तर आमने बकऱ्या साला पक्का अवश्य वर चढाला पुरा बकरा वर चढता. तर देखा खाली जावाला पायऱ्या या अशा एकदम मस्त. तर कशा वाटणार आमना घर तुम्हाला मित्रमंडळी? तर अशा प्रकारे आपला घर वावर म्हणा आपला बंगला ताजमहल एकदम सुपर. आया तर डायरेक्ट आता पायऱ्या सावरत बशी राहिली डायरेक्ट वट म्हण पहिलं काय सांग या नको म्हण बसाडतास म्हण इथला खर्च वय जाईन म्हण पैसा म्हण. तर म्हण साध्या सिंपल बसाडले फरशी म्हण ये म्हणे पातळी आणि आता पायऱ्या साव बसली डायरेक्ट डोलपुरी बसाडेल तर अशी गोठ. तरी अशा प्रकारे आपला घर मित्रमंडळी. तर चला आता आम्ही तोर सव जाऊ आणि तोरण्या शेंगा तोडी लेऊ भाजीला ली जाना पडील ना काय इकतल्या अपेक्षा आपला घरनी तोरत लिलेवा. आणि बायको चालणी पुढं तोर तोडासाठी. तर या देखा या कांदा आमना पाणी भरा जाईल आमनी दादीच भरी गई. आणि आपला घर समोर कशा वाटाय ना मस्त ना वावर मग एकच नंबर. आणि एवढा आंबाना झाड आमना मस्त मोठा वादी घ्या पण आंबा काही लागत नाही नाव.
आणि अंग सुद्धा आमना बरोबर तयार ना घर बांधराय नसले आपण देखा अहो समोर. तर आता आमनी तोर पई घ्याव तर वावर अवरी कामा मग गहू पिरी दिदात आणि अंग बी साईडला अहो आई पट्टीमा बी गहू पिरी दिदाव. आता मानी बायकोडी तोडी राहिनी शेंगा बऱ्याच तोडीले बरोबर मस्त दोन तीन हां आठ एक रोज तोडीले तू तर अशा पद्धतीनं आता तोडीले तर भाजीला म्हणजे नंतर फिरी काय भेटाव नाही एकदा वाळण्यात या शेंगा मग काय भेटाव नाही पण आताच वाय घेते ते का वाय चालण्यात पण दोन तीन रोज न्या भाजीना तोडीलेच आम्ही.
आठ आठ एक रोज पुरते असे एकदम तोडले वाय घे तरी
कसं काय तोर बीर मस्त भरेल का?
मस्त भरेल ना दाना.
हां तर हां
मग आता आठ एक रोज एकदम तोडले <laughs> मग फ्रीज मध्ये ठेवते लकडा तोरणा भट्टा
आणि मग तर देखा पूर्ण एवढी एवढी तोर आमनी खापुरती निघ जाईन मस्त वर्षभर पुरी नशा.
एक पट्टी
होय पटपट तोडली आणि हरभरा आणि भाजी तोडायला जा बरं का ती बी तोडी लायचं कारण की आता ना एवढा आठ दहा दिवस मग हरभरा आणि भाजी काय खावायला भेटाव नाही तर आताच तोडी लय मस्त.
चालेल चालेल.
आता तोरण्या गोऱ्या मस्त बनाडीसनी खावसापी. तर मित्र म्हणजे आमच्या तोरण्या शेंगा बी तोडा घ्यात आणि हे देखा आपली तोर भाजी पुरती होय का एकदम आणि बस कर ना आता ऐ बिनकामना वाळी जा पाच दे आता. तरी मित्रमंडळी आम्ही तोरण्या शेंगा तोडी बिडी दिल्या आणि गरव नाव लगेच या हरभरा आणि भाजी तोडायला गेला तर हरभरा आणि भाजी बी तोडी लाईनात. आता साडेपाच वाजे घ्यात संध्याकाळना. हे देखा आपली आयुर्वेदिक भाजी हरभरानी एकदम प्युअर तर खूप आशा होती वर्ष एक दोन हप्ता तरी खावायला पाहिजे नाव.
मग.
हं. तर चला मित्रमंडळी आता चहा बी पिलेच चहा तयार होई गई आमनी. तरी मित्रमंडळी आमना जेवण बिवण होई गया आणि आता बठ्ठा मंडळी आम्ही गप्पा गोष्टी करी राहणार. तरी मित्रमंडळी आज ना ब्लॉग अटच थांबाडू. जर तुम्हाला ब्लॉग आवडणार आहे तर आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके बाय.